त्या नागपूरमधील लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नेते नितीन गडकरी गेल्या तीन टर्म पासून खासदार आहेत. पण या नागपूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे चार तर काँग्रेसचे दोन आमदार आहेत. या विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? या विधानसभा मतदारसंघात पुन्हा काँग्रेस आपलं वर्चस्व निर्माण करेल का की भाजप आपला दबदबा या विधानसभा मतदारसंघावरती कायम ठेवील, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. नागपूर लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा गड होता, पण दोन हजार चौदा मध्ये आलेल्या मोदी लाटेत नागपूर लोकसभा मतदारसंघ भाजपने आपल्या ताब्यात घेतला. या मतदारसंघातून भाजपचे नितीन गडकरी हे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस असे तीन वेळा खासदार आहेत. पण आता या नागपूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघावरती काँग्रेस आपलं वर्चस्व निर्माण करू पाहतंय. पण आता या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला या विधानसभा निवडणुकीत यश मिळेल का ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. नागपूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून देवेंद्र फडणवीस तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून डॉक्टर आशुतोष देशमुख यांच्यामध्ये लढत झाली होती. या मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा बाजी मारली. हा मतदारसंघ देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे हा बालेकिल्ला भेदण्यासाठी महाविकास आघाडी जो कोणता उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष आपलं पूर्ण पाठबळ लावून देवेंद्र फडणवीस यांचा पराभव करण्यासाठी प्रयत्न करत. आता दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. अनिल देशमुख हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. सध्या फडणवीस व देशमुख यांच्यामध्ये चालू असणारे आरोप प्रत्यारोप त्यामुळे या मतदारसंघातून देशमुख निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. देशमुख बरोबरच या मतदारसंघातून काँग्रेसचे स्थानिक नेते प्रफुल्ल गडदे हे सुद्धा या मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. या दोन्ही इच्छुकांपैकी महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देते यावरून सर्व चित्र स्पष्ट होईल. नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे विकास ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत विकास ठाकरे यांनी नागपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण त्यांचा नितीन गडकरी यांनी पराभव केला. आता पुन्हा या मतदारसंघातून विकास ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत विकास ठाकरे हे पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यांनी भाजपच्या सुधाकर देशमुख यांचा पराभव केला होता. विकास ठाकरे यांच्यासोबत या मतदारसंघात चांगलं वातावरण आहे. काँग्रेसने जर विकास ठाकरे यांना पुन्हा तिकीट दिलं तर या मतदारसंघातून ठाकरे पुन्हा आमदार होतील. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे मोहन मते हे विद्यमान आमदार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे मोहन मते तर काँग्रेसकडून गिरीश पांडव यांच्यामध्ये लढत झाली होती. या निवडणुकीत गिरीश पांडव यांचा चार हजार मतांनी मोहन मते यांनी पराभव केला होता. आता या विधानसभा निवडणुकीत भाजपने मते यांना तिकीट दिलं तर ते पुन्हा निवडणूक लढू शकतात. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ पूर्वीपासूनच काँग्रेसचा गड राहिला आहे. या मतदारसंघातून एकोणीसशे बहात्तर पासून ते दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसचा आमदार निवडून येत होता. पण दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या कृष्णा खोपडे यांनी हा गड भेदला व ते पहिल्यांदा या मतदारसंघातून आमदार झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असं सलग तीन वेळा मैदान मारलं. आता दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून नितीन गडकरी यांना बहात्तर हजाराचं लीड मिळालं होतं. त्यामुळे या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारांसाठी पोषक वातावरण आहे. कृष्णा खोपडे या मतदारसंघातून पुन्हा आमदार होऊ शकतात. नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघ. नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विकास कुंभारे हे विद्यमान आमदार आहेत. विकास कुंभारे या मतदारसंघातून दोन हजार नऊ ला पहिल्यांदा निवडणूक लढले होते व ते पहिल्यांदाच आमदार झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशी तीन वेळा आमदारकीची हॅट्रिकच मारली. आता दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत विकास कुंभारे यांना पुन्हा भाजपने तिकीट दिलं तर ते चौथ्या वेळेस या मतदारसंघातून आमदार होऊ शकतात. नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा नागपूरमधील शेवटचा विधानसभा मतदारसंघ नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर नितीन राऊत हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघातून डॉक्टर नितीन राऊत एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ असे तीन वेळा सलग आमदार झाले. पण दोन हजार चौदा मध्ये आलेल्या मोदी लाटेत हा मतदारसंघ भाजपने आपल्या ताब्यात घेतला. दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या मिलिंद माने यांनी काँग्रेसच्या नितीन राऊत यांचा पराभव केला व ते या मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. पण दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा नितीन राऊत यांनी मिलिंद माने यांचा पराभव करत हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला. हा मतदारसंघ काँग्रेसचा गड मानला जातो. आता या मतदारसंघातून पुन्हा नितीन राऊत यांचं पारडं जड दिसतंय. मित्रांनो, हे होते नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे सहा विधानसभा मतदारसंघ. सध्याच्या परिस्थितीत या विधानसभा मतदारसंघात भाजपचे चार तर काँग्रेसचे दोन आमदार आहेत. मित्रांनो, या सहा विधानसभा मतदारसंघातून कोण कोण आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.